हाय मित्रांनो, how are you? कसे तुम्ही? I hope चांगलेच असाल. मी पण चांगले आहे, तुम्ही पण चांगलेच असाल देवाच्या कृपेने. चला तर जय श्रीराम. आपण चालू करू नवीन व्हिडिओला नवीन दिवसाचं. तर आज आहे शुक्रवार. तर शुक्रवारचं काय बनवायचं, तर दीदीला म्हणजे खूप दिवसापासून दालच्या खाऊशी वाटल्या आणि दालच्या तुला खूप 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 म्हणजे खूप आवडतं, त्यामुळं म्हणलं चला दालच्या बनवायचे. तर आज नेमकं काय झालं, म्हणजे काल मी गोळ्या खाल्ले, झोपले, त्याच्यानंतर मी उशिरा उठले, आंघोळ वगैरे केले, आता घरातले कामं वगैरे उरकले, पण मी स्वतःला अजून उरकलेली नाही आहे. आंघोळ केल्या तसाच चेहरा बघा. आणि प्लस म्हटलं आता पहिलं कामं करावं आणि दालच्या तिला भूक लागली आणि आत्ता वाजलेत 1. तर म्हटलं पहिलं नाही का स्वयंपाक महत्त्वाचा आहे, स्वयंपाक करते मग स्वतःला मला आवरायचं आहे. चला तर पहिलं आपण काय करायचं, तर पहिल्यांदा दालच्याची तयारी करायची आहे आणि 1 तासाभराच्या आत दालचा तयार होतो, तुम्हाला तर माहिती आहे. चला तर मग तयारी करू. बघा तर आंबट चुका घेतले, हे कालचं आंबट चुका आहे, काल आणून ठेवलं होतं मी ऑलमोस्ट. आणि काल हे 5 रुपयाची कोथिंबीर आणले होते आणि 5 रुपयाचा पुदिना आणले होते. आणि अद्रक लसूणचं पेस्ट करायचं आहे, ते मी करेल नंतर, म्हणजे लगेच करूनच घेते. पहिले हे तयारी करते कारण मला आता डाळ शिजू घालायचे, तर पहिला आंबट चुका निवडून घेते. चला तर निवडते. आता दीदी काय करते, भलं मोठं ना भोपळा सोलायला बसले, त्याला हाफ काप मग सोल.
भोपळा
हां काप जरा, बघितलं?
चांगलंय.
अजून 2 तुकडे कर, एवढं नाही तुला झेपणार.
अगं काढते ना मी.
कामं करा. चांगलं आहे का?
हा.
चांगलं आहे. असं बघून घ्यायचं कधी पण, पांढरा असलं तरी हे असं हे चांगलं पाहिजे, पण असं फोपस म्हणजे हे नसलेलं नाही पाहिजे. हां सोल. चला तर माझा आंबट चुका झाले आता ऑलमोस्ट, म्हणजे सगळं निवडून झाले. आता मी काय करते, थोडी कोथिंबीर वगैरे कोथिंबीर पण निवडले अर्धी निम्मी, हो का एवढंच, कारण हे पसारा ना सगळं एकाच पेपरवर झालेलं. आणि हो भोपळा काप आणि ह्याच्यात टाक. हां मोठे मोठे कापा, बारीक बारीक नको कापा, म्हणजे शिजवायला लावते. काय बोलले?
हा.
बघा तर मित्रांनो, मस्तपैकी डाळ घेतले आणि 2 टोमॅटो आणि 4 मिरच्या घेतले, हे कापून घेतले बरं का. आणि हे पण कापून घेतले आंबट चुका, म्हणजे एक गड्डीतनं एवढं घेतलं, म्हणजे सगळंच घेतलं ऑलमोस्ट. गड्डीच मला बारकी भेटली होती. तर चला तर आता एक कुकरमध्ये टाकते. तर हातात मोबाईल आहे त्यामुळं मला काय एवढं सगळं नाही जमत. सगळं टाकून घेतल्यावर मी दाखवते मी. बघा तर मस्तपैकी डाळ आणि हे टाकले. आता टाकते आहे हळद आणि आता पाणी टाकते, एक तांब्याभर पाणी. हो का, तांब्याभर पाणी टाकले, त्यात लावते कुकर. कुकर लावले मस्तपैकी आणि त्यात आता हे भोपळा पण शिजायला टाकले आणि मीठ टाकते थोडंसं. दोन्ही गोष्टी झाल्या. आता अद्रक लसूणचं पेस्ट तयार करून घेते मी. हा ना कांदापात, हे थोडं कांदापात आहे ना, मी काय केलं माहिती आहे का, खायला ठेवलं होतं. म्हणजे सकाळी कांदापात केला आणि त्याच्यानंतर थोडंसं ठेवले नंतर खायला. पण आज चपाती मी किती 4-5च बनवले, कारण दालच्या भात असणार ना चपात्या वाया जातात, त्यामुळं मी म्हटलं चला. तर ऑलमोस्ट तर एवढी तयारी झालेली आहे. आता अद्रक लसूणचं पेस्ट तयार करून घेते आणि त्याच्यानंतर लगेच कांदा कापायचा आणि फोडणी द्यायचं आणि भाताला लावायचं. तर बघा मेन हे तयारी, ह्याच्यासाठी ना एवढं खटपट खटपट. चला तर मी करून घेते. आता लसूण सोलून घेते. बघा तर आता अद्रक लसूणचं म्हणजे हे शिजलं, दोन्ही शिजले, म्हणजे भोपळा पण शिजला, डाळ पण शिजला, गॅस बंद केले ऑलमोस्ट बघा. आणि आता ह्याच्यात अद्रक लसूण टाकले आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे, थोडंसं कोथिंबीर आणि पुदिना टाकते आणि मिक्सर करून घेते. मग डायरेक्ट फोडणी द्यायचं कांदा कापून. तर चला बघा कंप्लीट 1 तासात होतो म्हणजे होतो दालचा माझा. बघा आपलं मस्त शिजलंय. आता एक गरटून घेते मी चमच्याने. बघा 4 मिरच्या, 2 टमाटा, थोडंसं हळद टाकले होते, मीठ नाही नव्हतं टाकला, मीठ विसरलं टाकायचं, पण आता टाकू ही ओके. पाहू शकता तुम्ही मस्त डाळ शिजले ना, गावाकडची डाळ आहे. आणि हे बघा काही तू तू केस करते ना, तर हे मिक्सर करून घेतले. आणि हे बघा, आणि मॅगी मसाला पण टाकणार आहे. बघा दीदी उघडते. हां आता हे चलाक करते मस्तपैकी दालचा.
मग तर तेल टाकलं. पातेल्यामध्ये करते मग मी दालच्या.
कांदा पण टाकणार आहे. लाईटी गेले
मी काकडी खायला लागली आणि डायट गेले.
हो सगळं हे गरटून घेतलं मस्तपैकी. कांदा आहे ना थोडंसं लाल होऊ द्यायचं. वास छान येतो ना,
हा.
मस्त वास येतोय.
तर मसाला आपल्या आवडीप्रमाणे टाकते.
कांदा मसाला,
4 मिरच्या पण टाकल्या मी, थोडंसं हळद पण टाकते, अजून एक मिरची, म्हणजे टोटल 3 चमचे मिरच्या टाकल्या बरं का, म्हणजे मिरची मसाला बघा. आणि त्याच्यात आता डाळ टाकते बघा. डाळ मी भरपूर शिजू घालते, कसं घट्ट झालं बघा. पातेलं पुरल का नाही काय माहिती नाही,
मी बोललो होते,
बघू मग चेंज करू पातेलं, कारण मला असं वाटतंय. थांबा हे पण टाकते, बसतंय का नाही बघते. नाही, पातेलं चेंज करावं लागेल, कारण अजून एवढं
पहिलेच बोलले होते ना. मी पहिलेच मम्मीला बोलले की पातीला नाही पूर्ण छोटे, दुसरं बघ, तरी पण नाही.
लयच घट्ट झाले ना दालच्या. तर बघू आता पातेलं चेंज करते, थांबा जरा.
आता हे पातीला घेतले मोठं.
पहिलेच चाललं होतं, परत म्हणलं जाऊ दे होईल होईल, तर कसलं होतंय, कुठं ना करावंच लागतं, कारण एवढं दालच्या घट्ट अजून हे टाकायचंय हे टाकायचंय नाही का. आता हे टाकते डायरेक्ट तिकडं.
आता पुरण दालचा,
आता हे सगळं धुवून टाकते आता.
तो म्हणजे पातीला पुरण नाही उकळलं तरी काही टेन्शन नाही, वरती आलं तर.
आता हे सगळं धुवू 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 टाकते. किती कुटाणा करतो ना आपण.
हा, पहिलंच घेतलं असतं तर नसतं झाले कुटाने.
अजून ते पातेलं धुवायचे, अजून हे मिक्सर,
तर कोथिंबीर आणि पुदिना वरण टाकते मम्मी.
ते कोथिंबीर टाकलं.
ते पुदिना
बघा केवढं मोठं दालचं झालंय,
आणि एवढीसं पातेलं घेतलं.
काय करायचं. आणि हे मॅगी मसाला बघा अख्खा टाकणार आहे.
अख्खं मॅगी मसाला दालचा ना अर्धाच टाकणार आहे. हे पुढच्या वेळेस तेच दालचा मला वापरता येईल. बघा अर्धा टाकले, अर्धा ठेवले. मिक्स करून घेते. कलर वेगळाच येतो बरोबर का दालचा मसाला टाकला.
चांगला
लाईटी गेल्यात म्हणून दिसते का बाळा?
दिसतंय. मी मोबाईलची लाईट लावली.
थोडंसं हिंग पण टाकते. हिंग आणि आता खडे मसाले टाकते. कट कर जरा. तर बघा एवढे खडे मसाले आणि 4 तेजपत्ता टाकते. आता मीठ टाकावं लागल. मीठ
चवीपुरतं.
चवीनुसार मीठ
आणि साखर.
आणि थोडीशी साखर. तर थोड्या वेळ शिजू द्या. मस्त झाले दालचा.
मला पण दाखव. हळू जा, गरम. मस्त झाले, एक नंबर.
थोडंसं मीठ कमी वाटतंय. थांब थांब, आपण हे मसाला पण टाकू.
कोणतं मस्त
हा हे बिर्याणी मसाला <laughs> आहे घरात तर टाकून टाकते.
काय टाकते?
थोडंसं गरम मसाला होता तर ते पण टाकलं. वास कसा आहे तेव्हा?
एक नंबर.
झाला तुझा दालचा. आता एक 5-10 मिनिटं शिजू घालायचं, बस फिनिश. बघा तर भात घेतले, म्हणजे हे राशनचं तांदळाचं भात आहे, पण एक नंबर भात होतो बरं का. त्याचे सगळे खडे मसाले वगैरे टाकून
कोण बोललेलंच नाही की ते राशनचे तांदूळ आहे.
बघा ना सुटसुटीत भात मस्त होतंय, एक नंबर. पाहू शकता तुम्ही बघा किती छान भात झाले, लय भारी. आम्हाला तर लय आवडतं, तुम्हाला आवडतं नाही आवडतं आता तुमची मर्जी. तर हे बघा दालचा बघू शकता तुम्ही, पातेलभर दालचा तयार. या खायला कसं वाटतं दालचा सांगा मला. मग टेस्टी तर एवढं छान झालं आणि वास तर किती भारी येते बघा. बघा असं तर मी बनवते दालचा, कोणाकोणाला आवडतं तर सांगा मला कमेंटमध्ये. चला तर मग या जेवण करायला. दीदी बसली
झाला आपला फायनली दालचा भात. ताटात घेतली.
मांडी घालून तरी बसा मॅडम.
हो का, दालचा केलाय मस्तपैकी.
भोपळा, मला भोपळा तर खूप आवडतो.
खाऊन बघ बरं आणि सांग लवकर कसं झालंय. चांगलं झालं ना?
खूप भारी झाले.
खा खा खा.